पास झाले तेव्हा मी एवढा फॉलोअप घेतला की लॉकडाऊन आहे, रस्त्यावर गाड्या बंद आहेत, होऊन जाईल. रहदारीचा विषय आहे, तिकडे शेवटी ते काम करणं अडचणीतच आहे. तर त्या लॉकडाऊन पासून मी त्याचा फॉलोअप मध्ये होतो. काय विषय
एक एवढंसं बोळत तेवढंच फुलं आहे तिकडे, एवढा सगळा पाणी तिकडे बॉक्स पाहिजे ते तसंच उघडं आहे.
हा बघतो ना, बघतो आज ना हे काय इकडनं बंद करून टाकलं ना.
हे पण सफाई तिथपर्यंत बाकी आहे, अजून एक तिकडची एक लाईन बाकी आहे, नंतर तिकडे तुम्हाला दाखवते सगळं नेऊन.
तिकडून पुढे आणि अख्ख्या याला रस्ता आहे मध्ये, तुमचा पोकलन आरामात जाऊ शकतो.
अरे त्याच्यासाठीच तो बनवलेला रोड आहे तो दोन्ही साईडला गेल्या वर्षी केलेला तो. इथे पोकलँड काही लावलेले नाही, काही नाही आणि काही काम नाही,
आणि हा नाला आमदार साहेबांनी स्वतः लक्ष देऊन एक्स्ट्रा काढायला लावलेला, कारण की अख्खं ईस्टचं पाणी इकडनं येतं.
सगळं येतं. येस
मला रिपोर्टिंग केले का तुम्ही?
ए हेमंत,
जर सांगितलं तर मला रिपोर्टिंग करा ना.
हो मॅडम, तुम्ही आहेत का इकडे?
रिपोर्टिंग वर मी पुढे रिपोर्टिंग करते.
हा नाला का नाही तुम्ही करायला लावला?
स्वप्नीलला सांगितलं, माईकला सांगितलं, मला रिपोर्टिंग करा, लेखी करा ना, कागदावरती रंगवा.
नाही नाही, हा नाला तुम्हाला दिसला नाही का? एक तर तुम्हाला एसआय कशाला गेलंय मला ते नाही कळत, लेडीजचं काम नाहीये ते.
मॅडम, 4 पोकलँड बूम मोठे असतात, 2 बूम मोठे छोटे दिलेले आहेत. या बूमने काय होणार आहे? मोठे नको. आपला नाला म्हणजे काय, ते नाले म्हणजे साफ नाही केले, ते छोटेवाले.
आज पण ते पुरव साहेब काय वेगळे असतील ते
आता हे ऐसा आहे, काल तुमची मीटिंग झाल्यानंतर मी SI ना बोलवलं, त्यांनी त्यांचे सगळे प्रॉब्लेम मला सांगितले. मी बोलली तुम्ही लेखी का आतापर्यंत दिलं नाहीये?
ते काय आहे, सगळे पोकलँड आहेत ना इकडे, ते कमी पडतात म्हणून नगरपालिकेचे पोकलँडगिरी करायला उभे असतात ना अधिकारी.
असं थोडी आहे, प्रभाग सगळ्या ह्याला मिळालंय आणि आपल्या प्रभाग हिला काहीच नाही.
नमस्कार, आता आपण पाहणार आहेत ज्या माजी नगरसेवक शुभांगी गायकवाड हे समाजसेवा करत असतात गेले अनेक वर्ष. नगरसेवक सध्या इथे रिक्त पद जरी असली, शासन जरी इथे पदभार सांभाळत असेल तरी त्यांनी त्यांची कामाची कसोटी सोडली नाही. त्याचबरोबर आपल्याबरोबर माजी सभापती अतुल साळुंखे साहेब आहेत, त्यांच्याबरोबर अनेक वेळा आम्ही चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर आमचे समाजसेवक माजी नगरसेवक विजू राणे साहेब पण आहेत. आपल्याला थोडक्यात या शहराची त्यांना असलेली माहिती आणि आता या नालेसफाईमध्ये महानगरपालिका अयशस्वी झालेली आहे त्याविषयी थोडक्यात मी शुभांगी मॅडम विचारतो की आपण आतापर्यंत केलेला पाठपुरावा काय आहे आणि तुम्हाला काय वाटतंय?
मला असं वाटतंय की अजिबात नालेसफाई म्हणजे जशी पाहणी करतोय त्या हिशोबाने 30 ते 40% फक्त झालेली आहे. यांची 70% नालेसफाई बाकी आहे. यांच्याबरोबर ती महापालिकेवरती आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत. प्रशासनाने जेवढं लक्ष द्यायला पाहिजे लक्ष दिलेलं नाही. ठिकठिकाणी.